आनंदाची दिलासा देणारी बातमी समोर आलेली असून राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा सरकारने एका दिवसाच्या आत संपवून टाकलेली आहे. थेट घोषणा आता सरकारच्या माध्यमातून झालेली आहे. याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यासाठी सर्वात पुढे आलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच अजितदादा देखील आलेले होते. एकनाथ शिंदे साहेब व आदितीताई तटकरे यांनी मिळून खूप महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला इथे एक फोटो दिसत असेल, या फोटोमध्ये बघू शकता आता ते जे ते या ठिकाणी एकत्र आल्याचं आपल्याला दिसत आहे. त्यांनी जे आता तुम्हाला तर माहीतच असेल की छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव आता बाहेर ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आता किल्ल्यांना एक मोठा दर्जा मिळा-, मिळालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी ते उत्सवासाठी आलेले होते. तर लाडक्या बहिणींनो, आता यांच्याकडूनच तुम्हाला एक सर्वात मोठी खुशखबर मिळणार आहे. यांच्याकडूनच आनंदाची बातमी आता तुमच्यासाठी आलेली आहे. तर आता पहिला टप्पा लवकरच वाटप सुरू केला जाणार असून आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहे. त्यासाठी आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ बघतात मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं तर रोजची रोज लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची अपडेट बघायला मिळणार आहे. व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगायचा आहे. तुम्ही तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका हप्ता कधीपर्यंत मिळेल ती आपण बातमी नक्कीच देऊ. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. आलेल्या माहितीनुसार आता अधिवेशनातून मोठी घोषणा लाडक्या बहिणींसाठी झालेली आहे. आता लाडक्या बहिणींनो कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, त्या जिल्ह्यांची नावे, कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्ता येत आहे त्या बँकांची लिस्ट देखील तुम्हाला पुढे दाखवणार आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुमचे चार असे मोठे फायदे होणार आहेत. होय, तुम्ही म्हणाल व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याने नेमका काय फायदा आहे, तर इकडे बघू शकता आता काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. जुलैचा हप्ता आता त्यांच्या बँक खात्यात सर्वात आधी येत आहे, कारण त्यांचं नाव पहिल्या यादीमध्ये सरकारने आता घेतलेलं आहे. तुमचं जर नाव तुम्हाला वाटत असेल पहिल्या यादीत नाव यावा तर मग त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अन्यथा तुमचं नाव पहिल्या यादीत येणार नाहीये. त्यासाठी एक काम करावंच लागणार आहे, ते देखील पुढे सांगणार आहे. त्यासाठीच फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. दुसरा फायदा हा तर आहेच की आठशे तीस रुपये जो गॅस सिलेंडरचा हप्ता आहे ज्यांना मिळत नव्हता त्यांना देखील कालापासून आता ते पात्र ठरलेले आहेत. तुम्ही देखील आता पात्र नक्कीच ठरणार आहात, फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. त्यानंतर सरकार जे चाळीस हजार रुपये आता देणार आहे, या चाळीस हजार रुपयांचा फायदा घेण्यासाठी कोणतं काम करावं लागेल ही देखील माहिती आता तुम्हाला आपण देणार आहोत. त्यासाठी फक्त लक्षपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत चालायचा आहे. तर चला पाहूयात आता सर्वात आधी आपण जिल्ह्यांची यादी, कोणत्या जिल्ह्यात हप्ता जमा केला जाणार आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येतील व कोणत्या बँकेत पैसे आता जमा केले जाणार आहेत त्याबाबतची माहिती.
तर या ठिकाणी बघू शकता आता काळजी करू नका असं सांगितलेलं आहे. स्पष्टपणे या ठिकाणी काय सांगितलं आहे, कसली काळजी करू नका, कारण बहिणींना वाटत होतं की हप्ता येण्यास खूप उशीर होतो की काय, व आता ज्यांना जूनचा हप्ता मिळाला आहे त्यांना दिलासा तर मिळालाच, मात्र काही जण असे राहिलेत की त्यांच्या खात्यात जूनचा हप्ता आलेला नाही. तर आता तुम्हाला जूनचा हप्ता देखील लगेच येणार आहे व जुलैचा हप्ता पण आता त्यासोबत लगेच मिळणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. आता तुमची चिंता मिटलेली असून पैसे वाटप आता सुरू केले जाणार असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील राज्याचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. त्यांच्याच बाजूला इकडे आदितीताई तटकरे देखील पाहायला मिळत आहेत. बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे आहेत, या देखील महत्त्वाचे निर्णय घेत असतात. त्यांच्याकडून एक लाडक्या बहिणीसाठी आता खुशखबर आलेली आहे. त्यांनी एक महत्त्वाची बातमी दिलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही जर एक काम पूर्ण केलं, तेवढं काम पूर्ण केल्यानंतर तुम्हाला जुलैचा हप्ता सर्वात आधी मिळेल व पहिल्या यादीत जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला तीन हजार रुपये देखील मिळू शकतात. मग तुम्हाला पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे, त्यासाठी फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच इकडे राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार देखील बघायला मिळत आहेत. यांच्याकडून एक महत्त्वाचा निर्णय आपल्याला बघायला मिळत आहे. अजित पवार यांनी देखील आता महत्त्वाची घोषणा केलेली असून तसेच इकडे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देखील आहेत. आता यांच्याकडून थेट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये डबल हप्त्याची रक्कम ही आता वर्ग केली जाणार आहे. तर चला आता यामध्ये कोणते चौदा जिल्हे आहेत ते बघूयात. खाली बघू शकता चौदा जिल्ह्यामध्ये हे पैसे आता वाटप करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. म्हणजेच की चौदा जिल्ह्यात सर्वात आधी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे आता दोन्ही हप्त्याचे येत आहे. जूनचा आला नसेल तर जूनचा पण येईल, जुलैचा पण येईल. जर जूनचा आलेला आहे तर आता जुलैच्या हप्त्याचे पैसे येणार आहेत. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला वाचून दाखवतो. तर या ठिकाणी बघू शकता आता यामध्ये पहिला जिल्हा आता कोणता आहे ते तुम्हाला सांगत आहे. तर आलेल्या माहितीनुसार आता सर्वात पहिला जिल्हा तो म्हणजे आता रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीची आता प्रतीक्षा संपलेली असून रत्नागिरी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुम्हाला कसलीही काळजी करायची नाही आहे, कसलीही चिंता करायची नाही आहे. जुलैच्या हप्त्याची रक्कम तुम्हाला मिळणार आहे. जर सरकारने नाव तुमचं पहिल्या यादीमध्ये घेतलंच तर रत्नागिरी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये हप्त्याची रक्कम मिळणार आहे, म्हणजे जास्त हप्त्याची रक्कम ही मिळून जाईल. मात्र त्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणीचं नाव जर पहिल्या यादीत आलं तरच याचा लाभ मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला फक्त एक हजार पाचशे मिळतील. मग तुम्हाला पण वाटत असेल आपलं पण नाव पहिल्या यादीत यायला पाहिजे व आपल्याला पण तीन हजार रुपयांचा लाभ मिळायला पाहिजे, तीन हजार रुपये यायला पाहिजे. मग त्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते आता राहिलेल्या व्हिडिओ तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर बघू शकता आता या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जुलैचा हप्ता सर्वात आधी सुरू करण्यात येणार आहे, म्हणजे इतर जिल्ह्यांपेक्षा सर्वात आधी हप्ता आता कोणत्या क्षणी रत्नागिरी जिल्ह्यात येणार आहे. क्रेडिट your account अशा प्रकारचा मेसेज येईल व त्यामध्ये जी काय रक्कम तुम्हाला पाठवण्यात येईल तेवढी रक्कम दिसेल, काहींना एक हजार पाचशे मिळतील. जर ते काम पूर्ण करून तुमचं नाव पहिल्या यादीत आलं तर तीन हजार रुपयांचा देखील मेसेज तुम्हाला येईल. म्हणजे अशा प्रकारे ही मोठी रक्कम आता रत्नागिरी जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून जमा केली जाणार आहे. यासाठी महत्त्वाचा निर्णय आदितीताई तटकरे यांनी घेतलेला असून आता त्यांनी दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यापासून कोणतीही बहीण आता वंचित राहणार नाहीये.
व ही योजना जी आहे ती आता बंद होणार नसून यामध्ये अजून जे काही वाढवता येईल ते वाढवण्याचा प्रयत्न सरकार करणार आहे. लाडक्या बहिणींसाठी अजून जेवढं होईल तेवढं सरकार ब-, करण्याचा आता प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. सर्वात मोठा निर्णय हा तुमच्यासाठी आता सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे आता वाटप केले जाणार आहेत व कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्ता वाटप केला जाणार आहे त्यांची लिस्ट देखील आपण बघूयात. तर यामध्ये बघा आता पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. त्यातले त्यात काही बँकांच्या याद्या देखील आलेल्या आहेत. कोणत्या बँकेत देखील सर्वात आधी हे पैसे मिळतील, त्या बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. मग आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राहिलेल्या व्हिडिओमध्ये गॅस सिलेंडरचे जे आठशे तीस रुपये वाटप होणार आहेत त्यासाठी कोणतं काम करायचं ते सांगतो, जेणेकरून तुम्हाला जर गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नसतील तर शंभर टक्के मिळतील. काल बऱ्याच बहिणींनी असं विचारलं की आम्हाला जर पैसे मिळत नाहीत, आम्ही पात्र नाहीत, मग आम्हाला पैसे नेमके कसे मिळतील? मग त्यांना मी जे काम सांगितलं होतं त्यांनी पूर्ण केलं. त्यांना आता गॅस सिलेंडरचे देखील हप्ते आता त्यांच्या बँक खात्यात येत आहेत. त्यांना वाटत देखील नव्हतं की आपल्याला गॅस सिलेंडरच्या हप्त्याचे पैसे मिळत राहतील, पण आता त्यांना ते पैसे मिळणार आहेत, ते पात्र ठरलेले आहेत. मग आता तुम्हाला देखील हे पैसे मिळणार आहेत. मला माहिती बऱ्याच जणांना पैसे मिळत नाहीत, मात्र त्यासाठी जे काम सांगायचं आहे ते पूर्ण जर तुम्ही केलं तर तुम्हाला शंभर टक्के गॅस सिलेंडरचा हप्ता मिळणार आहे. कारण आता सरकार जेवढं होईल तेवढं सर्व बहिणींपर्यंत पैसे पोहोचवण्याचं काम करणार आहे. सर्व बहिणींना मदत देण्याचं काम आता सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला आता सर्वात आधी आपण बँकांच्या लिस्टा देखील बघूयात, कोणत्या बँकेत सर्वात आधी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे हे वर्ग केले जाणार आहेत त्यांची यादी. तर या ठिकाणी बघू शकता आता एकंदरीत जर विचार केला तर ते स्पष्टपणे सांगितलेलं आहे, बघू शकता. आता काळजी करायची गरज नाहीये. आता सध्या स्थितीला पैसे वाटप हे केले जाणार असून डायरेक्ट सरकारने चौदा जिल्ह्यांची यादी व चार बँकांची लिस्ट आता सादर केलेली आहे. आता या चार बँकांपैकी तुमचं कोणत्याही एका बँकेत जर खातं असेल तर तुम्हाला कोणत्याही क्षणी सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचे हप्त्याचे पैसे हे आल्याचा मेसेज तुम्हाला येणार आहे. नेमकं कोणाकोणाला येणार आहे तर यामध्ये इकडे बघू शकता. आता सरकारकडून याद्या मंजूर झालेल्या आहेत. म्हणजे आता ज्या याद्या मंजूर व्हायला उशीर लागत होता, म्हणजे गेल्या वेळेस जूनचा हप्ता उशीर येण्याचं कारण म्हणजे याद्याच मंजूर व्हायला खूप टाइम गेलेला होता, मात्र त्या याद्याच आता पूर्णपणे मंजूर झालेल्या आहेत. आता तुम्हाला चिंता करायची नाहीये, म्हणजे जी चिंता तुम्हाला वाटत होती ती चिंता आता करू नका. पुढे सांगितलं आहे की लाडक्या बहिणींनो आता तीन मोठे गिफ्ट तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या जुलैच्या हप्त्याचे पैसे, गॅस सिलेंडरचा हप्ता व चाळीस हजार रुपयांचा लाभ देखील आता तुम्हाला घेता येणार असून ही तिन्ही गिफ्ट तुमच्यासाठीच आता सरकारने आणलेले आहेत. मात्र या सर्व योजनांचे पैसे मिळवण्यासाठी खूप साधंसं काम आहे, ते एक छोटंसं काम आहे, तेवढं तुम्ही पूर्ण करून घ्या. त्यासाठी आधार कार्ड लागतं, ते का कोणतं काम आहे पुढे सांगतो, जेणेकरून तुम्हाला या सर्व योजनांचे पैसे हे तुमच्या बँक खात्यात आल्याचा मेसेज नक्कीच येणार आहे. तर इकडे बघू शकता आता बँकांची लिस्ट आलेली आहे. जर या बँकेमध्ये तुमचं खातं तुम्ही काढलेलं असेल तर तुम्हाला सर्वात आधी या तिन्ही योजनांचा लाभ मिळणार आहे. या तिन्ही योजनांचे पैसे मिळवता येणार आहेत. यामध्ये जुलैचा हप्ता तर लवकरात लवकर येईलच, त्यासोबत गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये व हे चाळीस हजार रुपये देखील शंभर टक्के मिळून जातील. तर चला त्या त्या कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता सरकार वाटप वाटप करण्यास आता सुरुवात करणार आहे, त्यांची लिस्ट या ठिकाणी दाखवलेली आहे, ती तुम्हाला लगेच सांगतो. तर या ठिकाणी बघू शकता आता एकंदरीत जर विचार केला तर पहिली बँक म्हणजे एस बी आय. आता स्टेट बँक ऑफ इंडिया यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमची चिंता मिटलेली आहे. आता एस बी आयमध्ये कोणत्याही क्षणी जुलैच्या हप्त्याचे मेसेज येतील. यामध्ये काही लाडक्या बहिणींना जर पहिल्या यादीत नाव आलं तर तीन हजार रुपये हप्त्याची रक्कम आल्याचा मेसेज येणार आहे. जसा मेसेज येईल तसं तुम्ही पैसे काढण्यात जाऊ शकता. त्यानंतर दुसरा काही जणांना मेसेज येईल ते म्हणजे एक हजार पाचशे रुपयांचा. जर तुम्ही व्हिडिओ अर्ध्यातूनच कट करून गेलात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला नाही तर तुम्हाला एक हजार पाचशे मिळतील, कारण पहिल्या यादीत नाव येण्यासाठी कोणतं काम करायचं ते तुम्हाला बघायला मिळणार नाहीये. याच व्हिडिओत आपण सांगणार आहोत की पहिल्या यादीत नाव येण्यासाठी कोणतं काम करायचं, जेणेकरून तुमचं नाव जसं पहिल्या यादीत येईल तसे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला शंभर टक्के येऊन जाईल. तर इकडे बघू शकता यामध्ये आता एस बी आयमध्ये सर्वात आधी मेसेज येणार आहे. तर एस बी आयमध्ये एवढंच नाही तर आता स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे ही एस बी I bank पाहायला मिळत आहे. यामध्ये अजून काही मिळणार आहे ते म्हणजे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील हे तुमच्या बँक खात्यामध्ये आता तुम्हाला आल्याचं मिळून जाईल, मेसेज येऊन जातील. हे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. माता भगिनींच्या बँक खात्यात आता देण्यात येणार आहेत. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, चिंता करू नका. सर्वात मोठा महत्त्वाचा निर्णय हा राज्य सरकारने आता तुमच्यासाठी आणलेला आहे, तुमच्यासाठी घेतलेला आहे. तर चला अजून कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी हप्ता वाटप केला जाईल व अजून कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जुलैच्या हप्त्याचे पैसे आता वाटप केले जाणार आहेत, त्या जिल्ह्यांची व बँकांची लिस्ट आता आपण बघूयात. तर या ठिकाणी आता बघू शकता यामध्ये पुढचा जिल्हा देखील आता जाहीर झालेला आहे व पुढच्या बँकांचे नावे देखील आता आलेले आहेत. तर इकडे बघू शकता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक. आता नाशिक या ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तर काळजी करू नका, लाडकी बहीण योजनेचे हप्त्याचे पैसे सर्वात आधी हे पूर्णपणे वर्ग केले जाणार असून तुमच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम आता वाटप केली जाणार आहे. एक हजार पाचशे रुपयाचं नाही तर तुमच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये देखील आता मिळणार आहेत. डबल हप्त्याची रक्कम ही तीन हजार रुपये बघायला मिळत आहे. जूनच्या हप्त्याचे एक हजार पाचशे व जुलैच्या हप्त्याचे एक हजार पाचशे, टोटल तीन हजार रुपये याच महिन्यात तुमच्या बँक खात्यावरती तुम्हाला दिसत आहेत. आता ही एक आनंदाची बातमी म्हटलं तरी काही हरकत नाही. एक महत्त्वाचा निर्णय आता नाशिक जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींसाठी सरकारने घेतलेला एक महत्त्वाचा निर्णय आता जाहीर झालेला आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चिंता करण्याची गरज पडणार पडणार नाही. तसेच इकडे बघू शकता यामध्ये नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जर तुमचं बँक खातं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल म्हणजे एस बी आय बँकमध्ये असेल तर या ठिकाणी देखील सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात पैसे वाटप केले जातील. या बँकेत देखील बऱ्याच जणांचे बँक खाते आपल्याला बघायला मिळत आहे. अजून कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्त्याची रक्कम वाटप केली जाणार आहे आपण पुढे बघणारच आहोत. फक्त काळजीपूर्वक लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. तर चला आता यामध्ये नाशिक जिल्ह्यात एवढंच नाही तर गॅस सिलेंडरची आठशे तीस रुपयांची जी काय रक्कम आहे ही रक्कम देखील पूर्णपणे आता वाटप केली जाणार आहे. मात्र आता तुम्ही म्हणाले गॅस सिलेंडर एवढे काय चाळीस हजार रुपये सर्व मिळत आहे, मात्र आम्हाला तर मिळत नाही. मग आता तुम्हाला मिळत नाही तर इकडे लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. राहिलेला व्हिडिओ आता फक्त दोन मिनिटाचा आहे. या राहिलेल्या दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये या सर्व काही योजनांचे पैसे कसे मिळवायचे व कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी हे पैसे आता जमा केले जाणार आहेत दोन मिनिटात एकदम फास्टमध्ये आता तुम्हाला सांगून टाकतो. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा. तर इकडे बघू शकता यामध्ये आता एकंदरीत जर विचार केला तर सर्वात आधी सांगतो गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते एकदा आपण बघूयात. तर इकडे बघू शकता यामध्ये काय सांगितलं आहे, राज्यातील महिलांनी आता तीन सिलेंडर मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला मोफत किती सिलेंडर मिळणार आहेत तर तीन सिलेंडर मिळणार आहेत. पात्रता अर्ज कसा करावा आता सर्व काही माहिती जाणून घ्यावी. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या मार्फत हे सर्व काही गॅस सिलेंडरचे पैसे आता तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून तुम्हाला याचा थेट लाभ देण्यात येणार आहे. यासाठी आता पात्र ठरण्यासाठी पहिलं काम तुम्हाला काय करायचं आहे व कोणत्या अटी आहेत ते तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी बघू शकता सर्वात आधी आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. एवढं काम झाल्यानंतर हे पहिलं काम झालं. दुसरं काम करायचं आहे, जो गॅस सिलेंडर पुरुषाच्या नावावरती आहे तो तुम्हाला महिलेच्या नावावरती करावा लागेल. हे एक दुसरं काम तुम्हाला पूर्ण करून ठेवायचं आहे. अजून तिसरं काम म्हणजे सेवा केंद्रावरती जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुमची पात्रता आहे का नाही त्या ठिकाणी तपासायचं आहे, त्यांच्याशी विचारपूस करायची आहे. फॉर्म वगैरे ते तुम्हाला लगेच भरून देतील. फक्त पन्नास साठ रुपये खर्च येईल, त्यामध्ये सर्व काय तुमचं होऊन जाईल. जसे तुम्ही पात्र पात्र ठराल तसेच तुमच्या बँक खात्यामध्ये गॅस सिलेंडरचे वर्षातून तीन वेळेस आठशे तीस रुपयांचे हप्ते मिळतील. म्हणजे जे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपयांची रक्कम मिळणार आहे ती एकदाच नाही तर तुम्हाला वर्षातून तीन वेळेस रक्कम मिळणार आहे. म्हणजे बघू शकता मोठ्या प्रमाणात या योजनेचा देखील लाभ हा तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल. हे सर्व काही पैसे तुम्हाला शंभर टक्के मिळून जातील. ही एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आहे. सरकारने आता महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. तर चला आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे नेमके सर्वात आधी मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागेल जेणेकरून तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व रकमेचा जास्त लाभ देखील तुम्हाला मिळेल व हप्ता देखील सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जाईल, ते देखील तुम्हाला लगेच सांगतो.
तर या ठिकाणी बघू शकता, आता आलेल्या माहितीनुसार पहिलं काम तुम्हाला कोणता करायचं आहे ते सांगतो. सर्वात आधी काय करायचं आहे, आदितीताई तटकरे यांनी जे काम सांगितलं आहे ते लक्ष देऊन करायचं आहे. आता आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता इकडे बघू शकता, एक महत्त्वाचं काम तुम्हाला करावं लागणार आहे. यामध्ये जर विचार केला तर त्यांनी दिलेल्या माहितीनुसार जे आधार कार्ड असतं ते आधार कार्ड मोबाईल नंबरशी तुम्हाला लिंक करायचं आहे. आधार कार्ड जर मोबाईल नंबरशी तुम्ही लिंक केलं तर तुम्हाला चांगला फायदा होईल, तुम्हाला चांगला दिलासा नक्कीच मिळू शकतो. त्यासाठी आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा, ही एक सर्वात मोठी तुमच्यासाठी दिलासा देणारी बातमी ठरू शकते. तर यामध्ये Aadhaar card mobile number link करून ठेवला तर तुम्हाला हप्ता सर्वात आधी मिळून जाईल. कारण आता जसा हप्ता वाटप सुरू होतो, ज्यांचा आधार कार्ड लिंक असतं त्यांच्या बँक खात्यात सर्वात आधी पहिला टप्पा सुरू केला जात असतो. म्हणजे जसे पहिल्या टप्प्याचे पैसे येतील ते थेट तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जाणार आहेत. अजून काय करायचं आहे व कोणत्या जिल्ह्यात हप्ता येत आहे ते देखील तुम्हाला लगेच सांगतो. तर बघा, आता यामध्ये जर विचार केला तर दुसरं काम कोणतं करायचं आहे तर ई के वाय सीचं देखील करून ठेवायचं आहे. जर ई के वाय सी पूर्ण असेल तर काळजी करू नका, नसेल तर ई के वाय सी करा, अन्यथा तुम्हाला याचा लाभ भेटणार नाही, पैसे भेटणार नाही. त्यासाठी ई के वाय सी देखील तुम्हाला करून ठेवायचे आहे. तर यासाठी आता काय काय करायचं ते तुम्हाला सांगतो, आता लक्ष द्या. आता ई के वाय सी करण्यासाठी देखील सेवा केंद्रात जा, ई के वाय सी करून ठेवा. आता कोणत्या क्षणी जुलैच्या हप्त्याचे पैसे येणार आहेत, जुलैचा हप्ता पूर्णपणे तुम्हाला मिळणार आहे, पूर्णपणे आता वाटप केले जाणार आहेत. हे एक आनंदाची सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आहे. कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका. आता एक महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने आता तुमच्यासाठी घेतलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, अजून पैसे तुम्हाला कधी मिळतील, अजून जुलैचा हप्ता जर तुम्हाला नाही आला तर कमेंटमध्ये पुढे नक्कीच व्हिडिओमध्ये सांगत चला. काय अडचणी असेल तर आपण नक्कीच कळवू. रोजची रोज बातम्या बघण्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.